उन्हाळा म्हणलं की भाज्या कमी आणि पालेभाज्या नसतील तर जेवणात काय बनवायचं हा रोजचा पडणारा प्रश्न किंवा रोजची वेगळी बनवायचं काय हा प्रश्न नेहमीच पडतो आणि सगळ्या गृहिणींना हा प्रश्न नेहमी सतत असतो. आणि म्हणूनच जर भाजी कमी असेल त्यावेळी काय बनवायचं तर आजची ही मस्तपैकी झणझणीत रेसिपी बनवू शकतो. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण ना मस्तपैकी चमचमीत झणझणीत ही भाजी करताच एक भाकरी खाणारे दोन भाकरी खातील, पोट भरेल पण मन भरणार नाही, इतकी मस्त टेस्टी चमचमीत तोंडाला चवणारी कांद्याची भाजी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू. तर त्यासाठी सुरुवातीला इथं बघा मी अगदी छोट्या आकाराचे एक 10 ते 12 असे कांदे घेतले होते. ह्या रेसिपीसाठी किंवा ह्या भाजीसाठी जो कांदा आपण वापरतो तो छोट्या आकाराचा असावा, त्यामुळे ना रेसिपीला चव किंवा भाजीला चव पण खूप छान येते. आता ही 4 ते 5 जणांसाठी बनवते म्हणून मी 10 ते 12 कांदे घेतले होते. आता हे कांद्यांचा जो काही पुढचा आणि पाठीमागचा भाग असतो तो अशा पद्धतीनं सुरीनं काढून घ्यायचा आणि त्याबरोबर जी काही वरची साल आहे तर ती पण काढून घ्यायची. ही रेसिपी ना माझ्या आत्याची रेसिपी आहे, तिनं एकदा घरी बनवली होती आणि मला ती खूप आवडली होती. म्हटलं की आज आपण ट्राय करून बघू आणि एकदा केल्यानंतर मग म्हणलं की चला तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूयात. आता अगदी अशाच पद्धतीने आपण बाकी सगळे जे कांदे आहेत ते चांगले असे सोलून घेणार आहोत. सगळे कांदे माझे सोलून तयार झालेत. आता ज्या पद्धतीने आपण भरली वांगी वगैरे चिरतो तर अगदी त्याच पद्धतीनं ह्या कांद्याला अधिक आकारामध्ये वरच्या बाजूनं अगदी हलका असा कट देऊन घेणार आहोत, जेणेकरून जो काही मसाला आपण आतपर्यंत भरू तो अगदी आतपर्यंत जातो आणि त्यामुळे चव खूप छान लागते. तर संपूर्ण कांदे मी अशा पद्धतीने कट करून घेते. एका दुसरा कांदा कट करताना अशा पद्धतीने अर्धा किंवा तुटण्याची शक्यता असते तर देखील काहीच हरकत नाहीये. हे साईडला ठेवून एक आता आपण वाटण बनवून घेऊ. त्यासाठी एका बघा छोट्या पॅनमध्ये मी पाव वाटी इतके शेंगदाणे घेतले. 2 मिनिटं हे शेंगदाणे हलके असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हलके भाजले गेले की एक छोटा चमचा आपण तेल घालायचे आणि पुन्हा सगळे चांगले असे भाजून घ्यायचे, म्हणजे शेंगदाणे अगदी पटकन असे भाजले जातात. शेंगदाण्यांना हलके डाग पडले गेले की एक मोठा चमचा मी तीळ घातलेत. आता हे दोन्ही देखील आपण चांगले असे भाजून घेतोय. गॅस मध्यम ठेवायचा. त्यानंतर ह्यामध्ये 4 ते 5 इतक्या मी लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच इतके आल्याचे काप घातलेत. हे पण आता आपण ह्यासोबत चांगले असे भाजून घेणार आहोत, जेणेकरून आलं आणि लसूणचा जो काही कच्चेपणा तो निघून जाईल. हे सगळं बघा चांगलं असं भाजलं गेले, शेंगदाणे तीळ वगैरे भाजले गेले की गॅस बंद करून हे संपूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचं. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण हे घालून थोडंसं वाटून घेणार आहोत. हे फार जास्त अगदी पेस्ट नसते, हे कोरडंच वाटण आपण थोडंसं ओबडधोबड असं वाटून घेणार आहोत.
हे जे वाटण आपण तयार केलेलं आहे हे वाटण तुम्ही कोणत्याही भरलेल्या रेसिपीसाठी नक्कीच वापरू शकता, त्याची चव खूप छान लागते. आता बघा हे छान असं वाटून तयार झालं आहे, अगदी बारीक नाही आहे आणि अगदी मोठंही नाही आहे, तर अशा पद्धतीने हे वाटून घेतलं. आता हे एक आपण डिशमध्ये काढून घेणार आहोत. यामध्ये काही मसाले घालूयात. त्यामध्ये पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा मी धने पावडर, चवीनुसार मीठ घातलं आणि त्यानंतर भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. कोथिंबीरमुळे ना ह्याला छान असा ओलावापणा येतो आणि त्यामुळं हा मसाला चांगला भरला जातो. हे सगळं चांगलं आता मिक्स करून घेणार आहोत. हे जे वाटण आहे ना, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बटाट्याची भाजी, वांग्याची भाजी किंवा कोणत्याही वेगळ्या भाजीला देखील नक्कीच वापरू शकता. इतकं सुंदर आणि इतकं टेस्टी असं हे वाटण तयार होतं. आता हे बघा आपलं जे वाटण आहे हे छानपैकी तयार करून झाले किंवा हा मसाला. आता आपण जे मगाशी कांदे चिरून घेतले होते त्यामध्ये आपण अगदी हलक्या हाताने हे भरून घेणार आहोत. फक्त कांद्यांमध्ये हा मसाला भरताना एक काळजी घ्या, अगदी थोडंसं जास्त दाबून वगैरे न मसाला भरता हलक्या हाताने भरा, तर कांद्याचे 2 भाग होण्याची शक्यता असते. संपूर्ण कांदे माझ्या अशा पद्धतीने भरून तयार झाले. थोडा मसाला पण मी शिल्लक ठेवला होता. आता भाजी करूयात. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये बघा मी 2 ते 3 मोठे चमचे तेल घातले. आता कांदे किती आहेत ह्यावरती तेलाचं प्रमाण कमी किंवा जास्त होऊ शकतं. ह्यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे. जिरे चांगले फुलले गेले की जे कांदे भरून घेतले ते संपूर्ण कांदे घालून गॅस मध्यम करून आता आपण एक 3 ते 4 मिनिटं हे कांदे चांगले परतवून घ्यायचे. कांदा जो तो पटकन शिजतो, ट्रान्सपरंटही होतो, त्यामुळे ही भाजी करायला फारसा वेळ लागत नाही. हिची भाजी आहे चपाती, भाकरी, रोटी किंवा पुलका कशासोबतही खूप छान लागते. आता बघा जो कांदा आहे तो हळूहळू ट्रान्सपरंट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जो मसाला आहे तो जरी काही बाहेर पडला तरी देखील काहीच हरकत नाही आहे. साधारणपणे एक 3 ते 4 मिनिटं मी हे संपूर्ण कांदे बघा मध्यम गॅसवरती भाजून घेतले. आता त्यानंतर जो मसाला आपण शिल्लक ठेवला होता तो संपूर्ण मसाला घालून पुन्हा आपण एक 2 ते 3 मिनिटं चांगलं असं परतवून घ्यायचं, जेणेकरून हा मसाला पण ह्या कांद्यांसोबत चांगला चिकटला जातो आणि त्यामुळे ना भाजीला चांगलं आळणही येतं. भाजी करायला सोपी आहे. कोणतीही भाजी नसेल किंवा त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळला असाल तर तुम्ही नक्कीच ही कांद्याची चटपटीत आणि चविष्ट भाजी नक्की बनवू शकता. तुम्ही जर ही रेसिपी करून बघितलीत आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ कोणत्याही क्षणी जरा जरी आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा. आता सगळा मसाला भाजून तयार झाला. यामध्ये 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलं मी आणि पाव चमचा हळद घातली. मगाशी आपण मीठ घातलं होतं, आपण नंतर सगळ्यात शेवटी मीठ घालूयात. आता हे सगळं बघा पुन्हा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. काश्मीरी लाल तिखटमुळं ह्या भाजीला छान असा रंग देखील येतो. आता हलकंसं पाणी घालूयात. त्यासाठी मी 1 वाटी इतकं पाणी घातलं जेणेकरून कांदे पटकन मऊ पडतील. आता हे सगळं चांगलं पुन्हा मिसळून घेणार आहोत. तुम्हाला ही भाजी कितपत घट्ट किंवा कितपत पातळ हवी आहे यावर तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त पण करू शकता. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केलं असेल तर नक्की करा.
आता बघा चवीनुसार मीठ घालूयात. लक्षात ठेवा, मसाल्यामध्ये पण मीठ घातलं होतं, त्यामुळे मिठाचा अंदाज घेऊन मीठ घाला. हे पुन्हा सगळं मिसळून घेतलं. गॅस मध्यम करायचा आणि झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं चांगली दणकून उकळी काढायची. 2 ते 3 मिनटं झाली, आता झाकण काढून घेऊयात. मस्तपैकी दणकून उकळी आलेली आहे, रंगही खूप मस्त आलेला आहे आणि सुगंध तर अगदी घरभर पसरला. इतकी मस्त अशी ही कांद्याची भाजी बघताना कोणाला कळणार पण नाही की आपण ही व्हेज भाजी बनवली आहे. इतकी मस्त लागते. एक भाकरी खाणारे नक्कीच 2 भाकरी खातील. खाणारा प्रत्येकजण तुमचं कौतुक करेल याची मी तुम्हाला 100% गॅरंटी देते. मस्त अशी आपली ही कांद्याची तोंडाला चव आणणारी आणि पाणी सोडणारी आपली ही भाजी तयार झाली. आता आपण वरतून भरपूर सारी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आणि गॅस बंद करून गरमागरम ही जी भाजी आहे ती आपण लगेचच सर्व करणार आहोत. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल अशी मी अपेक्षा करते आणि आजचा व्हिडिओ कोणत्याही क्षणी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून हा व्हिडिओ नातेवाईक किंवा फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करायला पण विसरू नका. बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारी, तुमच्या भाजीचं टेन्शन मिटवणारी असं ही एक दिवस नक्की करावी अशी आपली कांद्याची भाजी चटपटीत तयार आहे. चला तर मग पुन्हा एकदा अशा छान आणि छोट्या रेसिपीसोबत भेटूयात. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, सगळ्यात महत्त्वाचं तुमची स्वतःची काळजी घेत राहा आणि व्हिडिओला नक्की लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कोणत्या गावातून पाहता हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा. धन्यवाद.